इचलकरंजीतील भोनेमाळ परिसरात सुताची वाहतूक करणाऱ्या एका ट्रकनं एका पाठोपाठ एक तीन वाहनांना धडक दिली. सुरुवातीला एका दुचाकीला ट्रक धडकला, त्यानंतर चारचाकी वाहनाला धडक दिली. तिथून पुढे रस्त्याकडेला उभ्या असलेल्या एका ट्रकवर जाऊन तो ट्रक आदळला. या अपघातात चारचाकी आणि दुचाकीचं मोठं नुकसान झालंय. केवळ दैव बलबत्तर म्हणून कुणालाही गंभीर इजा झाली नाही.
बुधवारी दुपारी रामचंद्र सेल्वन हा चालक 14 चाकी ट्रकमधून तामिळनाडूतून सुताची बाचकी घेऊन इचलकरंजीत आला होता. सूत उतरवल्यावर ट्रक राजर्षी शाहू महाराज पुतळ्याकडून महापालिकेकडे निघाला होता. त्यावेळी ट्रक चालक सेल्वन याला डुलकी लागली आणि त्याचा ट्रकवरील ताबा सुटला. पहिल्यांदा ट्रकची एका दुचाकीला धडक बसली, त्यामध्ये दुचाकीस्वार महिला जखमी झाली. त्यानंतर ट्रकनं समोरून येणाऱ्या एका चारचाकी वाहनाला धडक दिली. त्यानंतर रस्त्याकडेला थांबलेल्या दुसऱ्या एका ट्रकला धडक देऊन तो थांबला. या विचित्र अपघातात चारचाकी आणि दुचाकीचं मोठं नुकसान झालंय. अपघातानंतर इचलकरंजीत काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. शिवाजीनगर पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी ट्रक चालकावर गुन्हा दाखल झालाय.